बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
विजय असो,
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा साळवे कुटुंबावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा
विजय असो. जाहीर निषेध.
आरोपींना तात्काळ अटक आरोपींना तात्काळ अटक साळवे कुटुंबावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा हम सब हम सब रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तात्काळ अटक.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जाहीर निषेध. एक है, एक है. झालीच पाहिजे.
इंडियाचे अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुनील भाऊ साळवे यांच्या कुटुंबावर तेथील दानज येथील काही गावगुंडांनी भ्याड हल्ला केला. त्यामध्ये महिला आणि पुरुषावर अत्यंत तीव्र हल्ला करून त्यांना जखमी केलेला आहे. या हल्ल्याचा प्रथमतः आम्ही जाहीर निषेध करतो. पोलीस प्रशासन या बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. आरोपींना तात्काळ अटक करून मकोका कायद्याखाली या आरोपींना शासन अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी या ठिकाणी मी पोलीस प्रशासनाला निवेदन करतो आणि या झालेल्या भ्याड हल्ल्याचा पुनश्च एकदा जाहीर निषेध करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
विजय असो, विजय असो. निषेध मोर्चासाठी सर्व जमलेले पाटोदा तालुक्यातील सर्व भीमसैनिक यांचा मी प्रथम मी त्यांचा ऋणी आहे की त्यांनी आमचे नेते सुनील भाऊ साळवे यांच्या कुटुंबावर जो प्राणघातक हल्ला झाला या मागणीसाठी आम्ही काल सोशल मीडियावर आम्ही मेसेज पाठवला होता की सर्व पक्षीय हा निषेध मोर्चा आहे. सर्व पक्षीय जे इथं जमले त्यांचा मी प्रथमतः ऋणी आहे. आत्ताच आमचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब जावळे यांनी जी मागणी केली की संबंधित आरोपीला मोकोका कायद्याअंतर्गत यांच्यावर हा गुन्हा दाखल व्हावा व या जातीवादी गावगुंडांना कठोर असं शासन झालं पाहिजे, या मागणीसाठी पाटोद्यामध्ये नव्हे तर सर्व महाराष्ट्रामध्ये निदर्शने होत आहेत. याची दखल या शासनाने घ्यावी व या आरोपींना तात्काळ अटक करून मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मी मागणी करतो व सर्व जमलेले सर्व पदाधिकारी, पाटोदा तालुक्यातील व ग्रामीण भागातील जमलेले सर्व कार्यकर्ता यांचा मी ऋणी आहे व येथे आल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
आरोप फरार आरोपींना तात्काळ अटक आरोपीवर मोकोका कायद्याअंतर्गत कारवाई सुनील भाऊ जिंदाबाद.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. जिंदाबाद, जिंदाबाद.
सुनील साळवे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील भाऊ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
विजय असो. विजय असो.
आठवले साहेब आगे बढ़ो.